नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न पाहणार आहोत. अनेक माध्यमातून विचारलं जात होतं की नेमकं अतिवृष्टी अनुदान जे दिलं जातं ते नेमकं किती मिळणार आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, गुंठ्याला किती मिळणार आहे किंवा एकरी किती मिळणार आहे. अनेक जणांचे प्रश्न होते, अनेक जणांच्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये मनामध्ये शंका होती की नेमकं किती मिळणार आहे. त्याच संदर्भातील आजचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. जर पाहिलं तर त्याच्यामध्ये GR जर तुम्हाला पाहायचा असेल तर तो GR आहे जो काही याच्यासाठी देण्याचे निकष असतात त्याच्यासाठी GR काढलेला असतो. त्या GRनुसारच तो GR किती वर्षासाठी लागू करायचा किंवा किती वर्षासाठी तो GR असणार आहे त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये सविस्तर मांडलेलं असतं. तो GR आहे, आपण पाहू शकताय स्क्रीनवर, आपण पुढे पाहणारच आहोत. तोंडी सांगतो, 27 मार्च 2023चा तो GR आहे. त्या GRमध्ये सविस्तर काय सांगलेलं आहे त्याच्यामध्ये पाहणार आहोत. कोरडवाहू क्षेत्रासाठी किती आहे, त्यानंतर बागायती क्षेत्रासाठी तुम्हाला हेक्टरी किती अनुदान दिलं जातं आणि तुमची जर फळबाग असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला किती हेक्टरी अनुदान दिलं जातं ते सविस्तर आपण पुढे पाहणार आहोत. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न विचारला जात होता की नेमका जी काही अतिवृष्टी अनुदान आहे ती नेमकं किती मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर GRमध्ये पाहिलेलं होतं की जे काही अनुदान असतं ते अनुदान तुम्हाला 27 मार्च 2023 हा याच्यामध्ये जे काही शासन निर्णय केलेला आहे त्या शासन निर्णयाने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर हे विहित केलेले आहेत. हा 27 मार्च 2023चा आपण GR पाहूया. इथं पाहू शकताय की 27 मार्च 2023चा हा GR आहे. याच्यामध्ये नेमकं काय दर सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पाहू शकता इथं केंद्र शासनाच्या नैसर्गिक आपत्ती म्हणजेच SDRF आणि NDRF किंवा निकषाच्या धर्तीवर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्त व्यक्तींना सन 2022-23 पासून ते 25-26 म्हणजे ह्या वर्षापर्यंत, म्हणजे हे शेवटचं वर्ष आहे 25-26, या कालावधीमध्ये द्यावयाच्या मदतीचे दर व निकष देण्यात आलेले आहे. ते नेमकं काय आहेत याच्यामध्ये आपण फक्त दर वगैरे पाहणार आहोत. त्याच्यामध्ये संपूर्ण ह्याच्यामध्ये पाहू शकताय, संपूर्ण ह्या GR तुम्ही शासनाच्या साईडवरती सुद्धा तुम्ही तो पाहू शकता. आपण फक्त दर पाहणार आहोत, त्याच्यामध्ये नेमकं दर काय असणार आहेत त्याच्यामध्ये दिलेले आहेत. पाहू शकता इथे की जे काही 22-23 पासून ते 25-26 पर्यंत जे काही शासनाने दर लागू केलेले आहेत त्याच्यासाठी तुम्हाला खाली यायचं आहे. सरळ खाली आल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण GRच्या शेवटी तिथं डायग्राम ह्याच्यामध्ये दिसेल. इथं पाहू शकता आपण, ह्याच्यामध्ये जर पाहायचं झालं आपल्याला तर इथं संपूर्ण दर देण्यात आलेले आहेत. इथं पाहू शकता निकषाचे जे काही निकषानुसार देण्यात येणारे अर्थसहाय्य इथं दिलेले आहेत. आपल्याला काय पाहिजे तर आपले कृषीविषयक पाहिजेत. इथं अनेक पद्धतीचे आहे. त्याच्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीचे जे काही अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय सहाय्य किती असणार आहे, आपल्याला त्याची आता सध्या गरज नाही आहे. आपलं जर पाहिलं तर फक्त आपल्याला कृषी संबंधितील आपल्या शेताच्या संदर्भातील पाहिजेत. त्याच्यासाठी आपण थोडंसं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. जो काही तुम्हाला हा इथं मुद्दा दिसत आहे त्याच्यामध्ये दाखवतो.
हा जो पॉईंट आहे हा इथं 4 आहे. 4 नंबरचा पॉईंट काय आहे? क्षतिग्रस्त बाधित पूर्व. आपल्याला हा 5 नंबरचा पॉईंट पाहायचा आहे. हा 4चा आहे, त्याच्या खाली 5चा पॉईंट आहे. 5 मध्ये आपल्याला पाहायचा आहे. इथं पाहू शकता, इथं 5 हा कृषी विषयक जे काही देण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये 2 हेक्टर मर्यादेपर्यंत जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत. 2 हेक्टरपर्यंत जमीन ज्यांची असेल त्यांच्यासाठी त्याच्या इथं दिलं जातं आणि त्यांच्या वरची जर जमीन असेल तर त्यांच्यासाठी ते 2 हेक्टरचंच ग्राह्य धरलं जातं. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक मधला एची गरज पाहायची नाही. ए जे आहे ते त्याच्यामध्ये शेत जमिनीची गाळ वाहून गेला असेल किंवा त्याच्यामध्ये हा दिलेला आहे, तुम्ही ते बघू शकताय, त्याच्यामध्ये पाहू शकताय. शेत जमिनीवरील गाळ म्हणजे वाळूचा, गाळाचा किंवा मातीचा थर 3 इंचापेक्षा अधिक जर जमा झाला असेल तर राज्य शासनाच्या चलनानुसार अधिक म्हणून प्रमाणित करून त्यांच्यासाठी 18,000 प्रति हेक्टरी दिले जातं. किंवा हे आपल्याला ह्याची गरज नाही, आपल्याला फक्त जे काही अतिवृष्टी नुकसानासाठी जर पाहिलं तर थोडंसं खाली यायचं आहे. त्याच्यामध्ये जे काही हा इथं हे आहे 5 मध्ये 1 मध्ये बी हा जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचा आहे. निविष्ठा स्वरूपामध्ये मदत दिली जाते आपल्याला. इथं आपण पाहिलं होतं इनपुट सबसिडी जी काय असते त्याच्यामध्ये काय दिलं असतं, निविष्ठा स्वरूपात मदत 33% व त्यापेक्षा अधिक झालेल्या नुकसानाच्या पिकांसाठी ही मदत दिली जाते. इथं इंग्लिशमध्ये आहे, ज्यांना इंग्लिश असेल तर तुम्ही हे इंग्लिशमध्ये वाचून घेऊ शकता, परंतु आपले जे काही महाराष्ट्रामध्ये असताना आपण महाराष्ट्रातून मराठीमधूनच लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो. इथं पाहू शकता शेती पिके, फळपिके आणि वार्षिक लागवडीचे पिके यांच्यासाठी जर काय झालं तर कोरडवाहू क्षेत्रासाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेमध्ये, म्हणजे हे हेक्टरचा जो दर आहे प्रति हेक्टर दर आहे. एखाद्याचं क्षेत्र जर 40 गुंठे असेल, एखाद्याचं क्षेत्र जर 40च गुंठे असेल तर त्याला 40 जे काही पेरणी केलेलं क्षेत्र आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये भेटणार आहे. समजा एखाद्याचं जर 40 गुंठे जमीन असेल तर त्यांच्यासाठी किती भेटेल, हेक्टरी जर 8,500 असेल त्याच्यामध्ये तर त्यांना मिळणारा जो दर असेल ते 40 गुंठे आहे त्याच्या, म्हणजे किती 40 गुंठे गुणिले आपला जो काही 8,500 म्हणजे 85 रुपये एक गुंठा, असं जर पाहिलं तर त्यांना 3,400 रुपये एकरी मिळतो. हा एकरी जर पाहिलं ह्या हिशोबानं तर 3,400 एवढा येतो, म्हणजे प्रति गुंठा 85 रुपये इतका भाव जे काही शासन देत आहे. त्याच्यानंतर हे जर पाहिलं तर कमीत कमी त्याच्यामध्ये अनुदेय मदत ही 1,000 पेक्षा कमी नसणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर आश्वासित म्हणजे जलसिंचित म्हणजे जे काही बागायत शेतीदार असतील म्हणजे पाण्याखाली शेती वगैरे असेल त्यांच्याकरिता जर पाहिलं तर 17,000 प्रति हेक्टरी हा दर असणार आहे. आणि कमीत कमी जर पाहिलं तर 2 पेक्षा कमी नसणार आहे. कमीत कमी एखाद्या शेतकऱ्याला द्यायचं झालं तर 2,000 पेक्षा कमी रक्कम त्याची नसणार आहे. त्यानंतर बहुवार्षिक जी काही पिके आहेत त्याच्यामध्ये बहुवार्षिकमध्ये काय येतं, तुमचे फळपिके वगैरे येतात, कारण की ते फळपिके बहुवार्षिक असतात, कारण की एकदा लावलं की ते झाड कंटिन्यू चालतच असतं. बहुवार्षिक पिकांकरिता प्रति हेक्टरी 22,500 सदर मदत पेरणी केलेल्या क्षेत्राकरिताच, फक्त पेरणी केलेलं क्षेत्र तुमचं म्हणजे लागवड केलेलं जे काय असेल त्यांच्यासाठीच अनुदेय असून कमीत कमी अनुदेय अनुदान रक्कम ही 2500 पेक्षा कमी नसणार आहे.
हे जी काही दर आहे तिथे पाहू शकता, त्याच्यामध्ये आपण दिले आहेत. खाली जे काही भरू दिले आहेत. नंतर जर पाहिलं त्याच्यामध्ये जर 2 हेक्टर क्षेत्रापेक्षा जास्त भूधारण म्हणजे जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी निविष्ट अनुदान किती असणार आहे, तेवढंच असणार आहे. कोरडवाहू क्षेत्रासाठी 8,500 हेक्टरी म्हणजे सिंचित क्षेत्रासाठी 17,000 प्रति हेक्टरी आणि जे काही बहुवार्षिक पिकांसाठी म्हणजे फळबाग जर काय असेल हे करून तर 22,500 प्रति हेक्टरी हे एवढंच दर असणार आहेत. हे तुम्हाला GR जर पाहायचा असेल तर तुम्ही तो जे काही महाराष्ट्र शासनाचं संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर सुद्धा तुम्ही GR पाहू शकता. कोणीही तुम्हाला आता काही ठिकाणी व्हॉट्सअपच्या मेसेज माध्यमातून येत असतील किंवा यूट्यूबवर अनेक माध्यमातून सांगितले जात असेल की तुम्हाला 13,500 600 मिळेल हेक्टरी अनुदान, असं काहीही नाही आहे. 2025-26 साठी जे काही अनुदान घोषित केलेलं आहे त्याचा जर दर असेल तर दर हा आपण आता पाहिलेल्या ह्याच्याप्रमाणेच आहे. कोरडवाहू असेल तर 8,500 हेक्टरी, तुमची जमीन जर बागायत असेल त्याच्यामध्ये म्हणजे पाण्याखाली जर असेल त्याच्यामध्ये तुमचं तर तुमच्यासाठी जर पाहिलं तर त्याच्यामध्ये दर असणार आहे त्याच्यामध्ये 17,000 आणि जर तुमचे फळपिके वगैरे असेल तर त्याच्यासाठी असणार आहे तुमची 22,500. हा GR तुम्ही www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. त्याचा तारीख आहे त्या GRची 27 मार्च 2023. हा GR तुम्ही पाहू शकता किंवा कमेंट करा, हा GRची PDF तुम्हाला पाठवण्यात येईल.
तर अशा पद्धतीनं पाहिल्या पद्धतीने आपण जे काही हा GR होता तो 27 मार्च 2023चा GR होता, तेव्हापासून तो लागू झालेला आहे. 23 म्हणजे त्याच्यामध्ये 22 तेव्हा 2023चा GR आहे. 2022 23, 23 24, 24 25 आणि 25 26 हे चौथं वर्ष आहे, हे शेवटचं वर्ष आहे. या 4 वर्षासाठीच तो GR आलेला आहे. याच्यामध्ये त्या GRनुसारच सांगितल्या पद्धतीनंच 2025-26साठी अतिवृष्टी अनुदान हे दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये कोरडवाहू जमीन असेल तुमची तर तुम्हाला 8,500 रुपये अनुदान मिळलं जाणार आहे हेक्टरसाठी. जर तुमचं एक गुंठ्यासाठी काढायचं झालं तर एक गुंठा गुणिले 85 रुपये या पद्धतीनं तुमचे जेवढे गुंठे असतील त्या पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेशन करून घेऊ शकता. जर तुमची बागायती शेती असेल आणि त्याच्यासाठी जर पाहिलं तर 17,000 रुपये प्रति हेक्टरी दिलेला आहे. प्रति हेक्टर म्हणजे एका हेक्टरमध्ये 100 गुंठे असतात, त्या पद्धतीनं ती 17,000 रुपये दिलेली आहे. जर तुमचा एक गुंठा असेल तर त्या पद्धतीनं काढायचं झालं तर 170 रुपये गुंठा एवढं त्याला अनुदान दिलं जातं. त्या पद्धतीनं तुम्ही कॅल्क्युलेट करून घेऊ शकता. आणि तुमची जर फळबाग वगैरे असेल तर फळबागेसाठी तुम्हाला 22,500 रुपये एवढं अनुदान हेक्टरी दिलं जातं. त्याच्यामध्ये गुंठ्यावाईज जर घ्यायचं झालं तर 225 रुपये प्रति गुंठा या पद्धतीनं तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. हो GR आहे, तुम्हाला पाहायचा असेल तर आपण या व्हिडिओची जी काही असेल तर त्याच्यामध्ये नक्की कमेंट करा, तुम्हाला देण्याचा तो GR सुद्धा आपण प्रयत्न करू. त्याच्यासाठी एवढंच हे नाही तर अनेक गोष्टीसाठीचे दर देण्यात आलेले आहेत.
पावसाने कुठं काही झालं, अतिवृष्टी हानिमानी झाली असेल किंवा मनुष्य हानी झाली असेल तर संपूर्ण बाबतीमध्ये त्याच्यात NDRF आणि SDRFचा जो काही नियम असेल त्याच्यामध्ये संपूर्ण दिलेली आहे. अशा पद्धती ही छोटीशी माहिती होती, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आल्यावर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.